नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळी वाळवणातला उपवासासाठी लागणारा एक पदार्थ तयार करायचा आहे, तो म्हणजे बटाट्याचे चिप्स. हे बटाट्याचे चिप्स वर्षभर छान राहतात, खराब होत नाहीत, मस्त पांढरे शुभ्र असे तयार होतात आणि तळल्यानंतर मस्त खुसखुशीत लागतात. तर बटाट्याचे चिप्स तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जावे. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आता उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे बटाट्याचे वेफर्स करायचे. तर इथे मी तीन किलो बटाटे घेतलेत. हे बघा, असे मोठे मोठे बटाटे घेतलेले, जाड सालीचे इंदोरी बटाटे. तर हेच बटाटे वेफर करता घ्यायचे, म्हणजे वेफर छान पांढरे शुभ्र असे होतात. हलक्याशा पिवळ्या रंगाचे आणि पातळ सालीचे ते बटाटे घ्यायचे नाहीत. बटाटे घेताना बटाटे चांगले असे कडक बघून घ्यायचे, नरम झालेले किंवा खराब झालेले बटाटे इथे वापरायचे नाहीत. हे बटाटे मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण साल काढून घेऊया. आता बटाट्याची आपण साल काढूया आणि पाण्यामध्ये ठेवूया साल काढल्यानंतर, म्हणजे बटाटे काळे पडणार नाहीत. हे बघा, बटाट्याची मी साल काढून घेतलेली आणि पाण्यामध्ये बटाटे असे ठेवलेले आहेत. पाण्यात ठेवायचे साल काढल्यानंतर, म्हणजे काळे पडत नाहीत बटाटे. आता आपण हे बटाटे खिसणीने खिसून घेऊया. आता आपल्याला बटाटे खिसून घ्यायचे, तर मी इथे परातीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय आणि इथे बटाटा खिसायला बटाट्याची खिसणी घेतलेली आहे वेफरची, आणि दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला परातीमध्ये पाण्यामध्येच हे वेफर खिसायचे, म्हणजे काळे पडणार नाहीत. आणि जास्तीचे परातीमध्ये वेफर खिसून झाले की ते दुसऱ्या भांड्यामध्ये पाण्यातच ठेवायचे. आता एक एक करून आपण बटाटे खिसून घेऊया. हे बघा, असा उचलून बटाटा खिसायचा, म्हणजे एकसारखे असे छान गोल गोल तुकडे होतात. हे बघा, ह्या पद्धतीने असे छान वेफर होत आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा जाड सुद्धा करू शकता किंवा पातळ, तुमच्या आवडीप्रमाणे. शक्यतो थोडेसे असे जाडसरच बटाटे खिसून घ्यायचे. हे बघा, आता ह्या परातीमध्ये वेफर साठले की आपण दुसऱ्या भांड्यामध्ये असे वेफर हे काढून घेऊया. हे बघा, मी दोन तीन बटाटे असे खिसून घेतलेले, असे छान झालेत गोल गोल. हे बघा, आता हे आपण खिसून घेतलेले बटाटे दुसऱ्या पाण्यामध्ये ठेवूया आणि आणखी खिसून घेऊया. असेच पाण्यामध्ये ठेवायचे, नाहीतर मग हे सगळे वेपर काळे होतील. आता आणखी बटाटे खिसूया आणि सगळे असेच खिसून घेऊया. बघा सगळे बटाटे खिसून झालेले, असे छान गोल गोल वेपर तयार झालेत हे बघा. आता हे खिसलेले वेपर आपल्याला चार ते पाच पाण्याने चांगले धुवून घ्यायचे. बटाट्याला भरपूर टार्च असतं, ते चांगलं धुवून जाईपर्यंत चार पाच वेळा आपल्याला धुवून घ्यायचंय. बघा चार ते पाच पाण्याने बटाट्याचे वेपर मी चांगले धुवून घेतलेत आणि वेपरवरती पाणी येईल असं मी पाणी भरून ठेवलेलं आहे. असं पाणी वेपरच्या वरती येईपर्यंत भरायचं, म्हणजे वेपर लाल होत नाहीत. पाणी कमी पडलं तर वरून सगळे वेपर पाच ते सहा तासांनंतर लाल होतात, त्याच्याकरता भरपूर पाणी घालायचं भांड्यामध्ये. आता ह्याचे वेपर आपल्याला सकाळी करायचे, हे रात्रभर आपल्याला असेच ठेवायचे किंवा पाच ते सहा तास सुद्धा तुम्ही खिसून तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवू शकता. आता आपण तुरटी घालूया. मी इथे थोडीशी तुरटी बारीक करून घेतली, ती चमच्यावर असेल अशी बारीक पावडर केली. आता आपण ती पावडर पाण्यामध्ये घालूया, अशी फिरवून घालायची. तुरटीने बटाट्याच्या वेपरला रंगही पांढरा शुभ्र येतो आणि सकाळी हे बटाट्याचे वेपर करताना बटाटे छान असे कडक पण होतात, त्याच्याकरता तुरटी घालायची. आता मी हे एका सुती कापडाने बांधून रात्रभर ठेवणार आहे आणि सकाळी आपण ह्याचे वेपर करूया. आता आपल्याला बटाट्याचे वेपर शिजवून घ्यायचे. तर रात्री आपण बटाट्याची साल काढून वेपरच्या किसणीने किसून बटाटे आपण तुरटीच्या पाण्यामध्ये झाकून ठेवले होते. हे बघा असे पांढरे शुभ्र झालेले आणि कडकही झालेत थोडेसे. तर हे तुरटीचं पाणी आपल्याला काढून टाकायचे आणि दोन वेळा चांगल्या पाण्याने हे बटाट्याचे वेपर्स आधी धुवून घ्यायचे. तर मी पाणी सुद्धा बटाट्याचे वेपर शिजवण्याकरता आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी हे पाणी काढून बटाट्याचे वेपर्स हे दोन पाण्याने धुवून घेते. बघा तुरटीचं पाणी मी सगळं काढून टाकलंय. दोन वेळा बटाटे चांगले धुवून घेतले आणि परत एकदा पाणी भरलेलं आहे. तुरटीचं पाणी तुरट असतं, त्याची चव थोडीफार वेपरला लागलेली असते, ती धुवून निघते चांगलं धुवून घेतल्यानंतर. आणि बटाट्याचे वेपर वाळल्यानंतर लाल किंवा काळपट होत नाही, तर शिजवायच्या आधी चांगले धुवून घ्यायचे आणि मगच शिजवायचे. आता इथे आपण तीन किलो बटाट्याचे वेपर्स केलेले आहेत, तर ह्यातले अर्धे एकदा शिजवून घ्यायचे आणि नंतर अर्धे शिजवायचे. तर माझा टोप लहान आहे, त्याच्या अंदाजाने मी दोन वेळा हे बटाट्याचे वेपर शिजवून घेणार आहे. तर आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. आपण आता ह्यातले अर्धे बटाटे एका चाळणीवरती निथळून काढूया शिजवण्याकरता. निथळून घ्यायचे म्हणजे सगळं पाणी गळून जातं बटाट्यातलं आणि मोकळे मोकळे बटाट्याचे वेपर आपल्याला शिजवण्याकरता घालता येतात.
हे बघा, इथे आता मी वेपर अर्धे निथळून चाळणीवरती काढलेले. आता हे आपल्याला शिजण्यासाठी घालायचेत आणि उरलेले वेपर लगेच त्याच पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचेत. आता एकाच पाण्यामध्ये थोडेसे असल्यामुळे मी वेपर शिजवून घेणार आहे, पण ज्या वेळेला खूप जास्तीचे आपण वेपर करतो त्यावेळेला एक दोन तीन बॅच नंतर पाणी बदलून दुसरं पाणी परत उकळून दुसऱ्या पाण्यामध्ये उरलेले वेपर शिजवून घ्यायचे. कारण काय होतं, आपण ज्या वेळेला जास्तीचे बटाटे शिजवून घेतो त्यावेळेला बटाट्यातलं टार्च पाण्यामध्ये उतरतं, त्याच्यामुळे पाणी पांढरं होतं, थोडंसं दाटसर आणि घट्ट होतं आणि गिळगिळीत सुद्धा होतं. तर तशा पाण्यामध्ये उरलेले वेपर शिजवून घ्यायचे नाहीत, दुसऱ्या पाण्यामध्येच घ्यायचे दुसरे वेपर शिजवून. नाहीतर त्याच पाण्यामध्ये जर वेपर शिजवले तर काय होतं, त्या पाण्याचा गिळगिळीतपणा असतो, त्याच्यामुळे बटाट्याचे वेपर पुढच्या बॅचचे चिकटही होतात आणि त्याचा थोडाफार पाण्यातला टार्च पुढच्या बटाट्याच्या वेपरला लागतो आणि बटाट्याचे वेपर वाळल्यानंतर काळपट लालसर असे होतात. तर जास्त बटाट्याचे वेपर करताना दोन वेळा तरी साधारण पाणी गरम करून बटाट्याचे वेपर चांगले शिजवून घ्यायचे. तर आता इथे थोडेसे असल्यामुळे मी एकाच पाण्यामध्ये दोन वेळा हे बटाटे शिजवून घेणार आहे. आता पाणी उकळलेलं आहे, आपण दोन चमचे मीठ घालूया, दोनच चमचे घालायचे. आता पाण्यामध्ये थोडीशी तुरटी घालूया. तुरटीचा छोटासा खडा मी बारीक करून घेतलाय, अगदी थोडीशी घालते अशी पावडर केलेली. जर तुम्हाला तुरटी घालायची नसेल तर तुम्ही लिंबाचा एक चमचाभर रस घालू शकता किंवा सायट्रिक ॲसिड पण अर्धा चमचाभर घालू शकता. तुरटीमुळे बटाट्याचे छान असे चिप्स पांढरे शुभ्र होतात वाळल्यानंतर, त्याच्याकरता इथे मी घातलेली आहे थोडीशी तुरटी. चांगलं हलवून घेऊया पाणी. पाणी चांगलं उकळायला लागलेलं आहे. आता आपण वेपर घालूया. पाणी उकळल्यानंतरच वेपर घालायचे, गरम किंवा कोमट पाण्यामध्ये वेपर घालायचे नाहीत, नाहीतर काय होतं खूप वेळ वेपर तसेच पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यावे लागतात आणि त्याच्यामुळे वेपर जास्तीचे शिजतात. तर उकळलेल्या पाण्यामध्येच वेपर घालायचे शिजण्याकरता. सगळे घालूया, असे थोडे थोडे करून घालायचे. उकळलेलं पाणी हातावर उडू शकतं. हे बघा, बटाट्याचे वेपर घातल्यानंतर पाण्याची उकळी थांबलेली आहे. पाणी उकळल्यानंतर सहा ते सात मिनिटं आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे. साधारण सत्तर ते ऐंशी टक्के इतकेच बटाट्याचे वेपर उकडून घ्यायचे, जास्त उकडायचे नाही, नाहीतर मग खूप जास्त जर बटाट्याचे वेपर उकडले तर अगदी शिजल्यासारखे होतील आणि आपले वेपर चांगले होणार नाही. आता आपण उकळी येईपर्यंत असंच थांबूया आणि नंतर एकदा हलवून घेऊया.
हे बघा, हलकीशी पुन्हा पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. बटाट्याचे वेपर घातल्यानंतर लगेचच एका मिनिटामध्ये पुन्हा पाणी उकळायला लागतं. आपण चांगलं हलवून घेऊया एकदा. पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि उकळलेल्या पाण्यामध्ये सहा ते सात मिनिट आपल्याला हे बटाट्याचे वेपर शिजवून घ्यायचे. हे बघा, पाणी चांगलं उकळतंय. तीन चार मिनिटं झालेली आहेत. मी असं एकसारखं वेपर चांगले हलवून घेतलेले आहेत. आणखी एक दोन मिनिट आपण असंच पाण्यामध्ये चांगले हलवून घेऊया. हे बघा, सहा ते सात मिनिटं चांगले बटाट्याचे वेपर मी शिजवून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने असे शिजलेले. हे बघा, असे लवचिक झालेले. आता आपण काढून घेऊया. इतकेच आपल्याला शिजवून घ्यायचे. एका चाळणीवरती निथळून सगळे बटाट्याचे वेपर काढून घेऊया. हे बघा, शिजवलेले वेपर मी असे निथळण्याकरता चाळणीवरती काढून घेतलेत आणि ह्या पद्धतीने असे वेपर शिजलेले आहेत. हे बघा, असे वळवले तर असे वळले जात आहेत. ह्या इतकेच आपल्याला वेपर शिजवून घ्यायचे, जास्त शिजवायचे नाहीत. आणि उरलेले वेपर सुद्धा अर्धा चमचा पाण्यामध्ये मीठ घालून मी शिजवून घेणार आहे. आता हे सगळे घरामध्येच मी वेपर वाळवून घेणार आहे आजच्या दिवस. तर हे बघा, घरामध्येच मी वेपर आता सुकण्यासाठी घालणार आहे. तर इथे मी साडी अंथरून घेतलेली आहे. आपण एक एक करून वेपर घालूया. वेपर गरम असतानाच घालायचे. बघा, पहिले वेपर सुकत घालत असतानाच दुसरे वेपर सुद्धा मी त्याच पाण्यामध्ये अर्धा चमचा आणखी मीठ घालून शिजवून आणलेले. तर परतचे वेपर शिजवताना चार ते पाच मिनिटं इतकेच मी शिजवून घेतलेले. हे बघा, सगळे वेपर आता वाळण्याकरता असे मी पसरवून घेतलेले आहेत. घरामध्ये इथं थोडंसं ऊन येतं तिथेच मी हे वेपर सारे पसरवून घेतलेत. पंख्याच्या हवेला आजच्या दिवस मी वाळू देणार आहे आणि नंतर दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे.
बघा, वर्षभर टिकणारे उपवासाचे बटाट्याचे वेपर इथे वाळवून तयार झालेले आहेत. किती छान झालेत बघा, अगदी मस्त कडकडीत असे वाळलेले आहेत. ज्या दिवशी वेपर मी हे केले त्या दिवशी पंख्याच्या हवेखाली एक दिवस वाळवले आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले वाळवून घेतलेले आहेत. मस्त पांढरे शुभ्र वेपर झालेले आहेत, अगदी छान झालेत. आता आपण ह्यातले वेपर तळून बघूया. बघा, वेपर तळण्याकरता तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. गॅस आपण मध्यम करूया आणि वेपर घालूया. हे बघा, मस्त फुलतायत वेपर.
मोठ्या गॅसवरती तळायचे नाहीत, नाहीतर वेपर लगेचच करपतात आणि अगदी बारीक गॅसवरती पण तळायचे नाहीत, वेपर खूप तेलकट होतात. मग मध्यम गॅस ठेवून वेपर तळून घ्यायचे. हे बघा, मस्त खुसखुशीत असे हे वेपर झालेले आहेत आणि हे बघा तळल्यानंतर किती मस्त छान असे फुलतायत. हे बघा, इथे मी वेपर तळलेले आहेत, किती मस्त झालेत बघा. तळल्यानंतर सुद्धा अगदी मस्त पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. तर असे तळून तुम्ही वेपर उपवासासाठी खाऊ शकता. उपवास नसेल तर ते ह्याच्यावरती छान मिरची पावडर, चाट मसाला, मीठ असं टाकून तुम्ही मस्त हे वेपर खाऊ शकता. तर मी तुम्हाला एक वेपर तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त खुसखुशीत झालेले. हे बघा, उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे उपवासाचे बटाट्याचे वेपर इथे मस्त असे वाळवून तयार झालेले आहेत. बघा, सगळे एकसारखे झालेले आहेत आणि मस्त पांढरे शुभ्र सुद्धा झालेत. तर हे वेपर शिजवून घेत असताना उकळत्या पाण्यामध्येच शिजण्याकरता घालायचे. सत्तर ते ऐंशी टक्के इतकेच हे वेपर शिजवायचे. जर जास्त शिजले तर वेपरचे तुकडे होतात, चांगले होत नाहीत वेपर. आणि मीठ टाकताना सुद्धा मी तीन किलोला दोनच चमचे इतकं मीठ टाकलं होतं, तर तेवढं मीठ पुरेसं होतं. पाणी जास्त असतं त्याच्यामुळे मीठ आपल्याला जास्त पाण्यामध्ये टाकावं लागतं आणि बरोबर मीठ ते वेपरला लागतं. तर हे वेपर तुम्ही उपवासासाठी असे तळून खाऊ शकता. हे वेपर चांगले दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, म्हणजे वर्षभर चांगले टिकतात. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून हवाबंद डब्यामध्ये ठेवले की असेच्या असे वर्षभर चांगले राहतात, अजिबात लाल वगैरे होत नाहीत. तर तुम्ही सुद्धा असे बटाट्याचे वेपर बनवून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.